हा बोला की.
अं, काय झालं, कसं कसं झालं ते काय म्हणता?
ते अं, आपण काय करतो, साहेबाला महिन्याच्या महिन्याला हप्ते देतो.
बर, कुणाच्या थ्रू?
आपण अं, भैया मुंडेच्या हातानं तेव्हा स्वतः बी दिलेली इथे.
भैया मुंडेच्या हातानं. हा.
हा, रेवलीच्या.
फोन पे का कॅश?
फोन पे होऊन भैया भैयाला अकाउंटला फोन पेला देतात आपल्या अकाउंटला.
बर.
फोन पेला काही टाकलेली तेव्हा कॅश बी दिलेली इथे.
बर, अंदाजे महिन्याचा किती हप्ता होता?
महिन्याच्या महिन्याला जातो आणि देतो. साहेबाला दोन हजार देत होतो.
महिन्याचा दोन हजार रुपये हप्ता.
हा, साहेबाला.
तुमचं हॉ- हॉटेल आहे का घरी करीत होता?
नाही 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 आपलं हायवे रोड हॉटेल आहे.
काय नाव आहे हॉटेलचं?
हॉटेलला नाव नाही काही नाही, असं शेड मारून चलितो पिंपळगाव फाट्यावर.
पिंपळगाव.
टोटल सगळे शिरसाळापासून सगळ्याचे हप्ते बाहेर गोळा करते.
बर, भैया मुंडे.
हा हा, भैया मुंडे गोळा करतोय.
बर.
आणि ह्या सध्या ह्या सुद्धा हप्ते आपण नऊ तारखेला हप्ता टाकलेला, ह्या सुद्धा आता चालू महिन्याचा देखील.
बर.
ते पैसे वाढून मागू लागले, हे नाही होय नाही होय साहेब म्हणल्यामुळे ते घरी आले.
हम्म.
आपल्याकडे घरी सीसीटीव्ही आहेत सगळी.
बर, किती रुपये हप्ता वाढवून मागू लागले?
ते फक्त अं, पाच हजार रुपये द्या म्हणू लागले.
महिन्याला पाच हजार रुपये हप्ता द्या म्हणू लागले.
हा.
बर.
ते अं, घरी आले घरी आले आ
काय त्याची काय रेकॉर्डिंग किंवा काय आहे का? त्याची काय रेकॉर्डिंग काय आहे का आपल्याकडे?
नाही नाही काही नाही, मी स्वतः ब- कबूल करायला लागलो. मी इतक्या दिवसांनी चलितो साहेबाजीवर चलित होतो. आता पैसे जास्त मागितल्यामुळे हे केल्यामुळे तसं करायला ते साहेब.
बर.
हा, सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे, तशी काय अडचण नाही.
बर.
आ, घरी आले, आई होती तिथं ब- बाजूला, जरा सीसीटीव्ही मध्ये तेवढं दिसत नाही तिथं बाजूला.
हा.
त्या आईच्या बोटाला लागले, त्या हिसका दिला आईला, हाताने हिसका दिला, हातावर मी एक्सरे काढला परळीला येऊन.
हा.
हातावर सूज आली या.
बर.
बीपी आईचा वाढला, हे ते दाब दडप करून आईला हे ते थोडाफार होता की माल न्याला, ते एवढ्याच काय नाही ते.
हा. हा.
आपण करतो धंदा, पण साहेबाजीवरच करतो पैसे देऊन साहेबाला.
बर.
महिन्याच्या महिन्याला एक आय साहेबाला पैसे देतो स्वतः.
बर, महिन्याची महिन्याला एपीआय साहेबाला पैसे देतात.
हा हा, पैसे देऊन चलित.
पहिले एपीआय साहेबाला का आताच्या एपीआय साहेबाला?
आता आता चालू आहे साहेबाला.
गोरखनाथ दहिफळे यांना तुम्ही दोन हजार रुपये हप्ता देत होतात, पण त्यांच्याकडून हप्त्याची मोठी मागणी करण्यात आली
हो हो. हम्म. हा हा.
आणि त्याच्यातून तुमच्यावर न मागणी मान्य झाल्यामुळे तुमच्यावर रेड करण्यात आली.
हम्म. रेट करण्यात आले.
बर, किती किती मुद्देमाल दाखवलाय किंवा कुणावर गुन्हा दाखल केलाय का त्यांना?
काय माहित नाही साहेब, मी आईला घेऊन दवाखान्यात आलो इकडे.
बर, मग आईनं आईला लागल्यास नंतर तुम्ही काय तक्रार दिली का पोलीस स्टेशनला?
नाही नाही, पोलीस स्टेशनला नाही, मी परळीला दवाखान्यात घेऊन आलो, आईला बोलता येईना गेलं काही नाही.
हो, मग तिथं पोलीस स्टेशन आपले तिथंच ज्या दवाखान्यात तुम्ही करताय तिथून तुम्ही कंप्लेंट करू शकता ना?
अं, त्यांना केलं नाही तसं ते. मी म्हणलं एस पी ऑफिसला जातो म्हणलं, ते आपल्याला तेवढं माहिती नव्हती ना त्याची.
हा. बर.
त्यानं मग साधं ओपीडी टाईप मध्ये हे केलं, त्याने एक्सरे काढला, टेस्ट केल्या, त्याने जेवढं आहे तेवढं मला दिली, पावती दिली, पण त्याने तिथून केली नाही.
हम्म. खाजगी दवाखान्यात केलं का कुठे केलं?
हा, सरकारी नाही.
सरकारी दवाखान्यात केलंय.
हा.
बर, आता कुठे आहेत तुम्ही?
परळीत.
बर, तुम्ही तुमच्या लोकेशनला किती येणार तुमच्या हॉटेलपाशी?
अं, येतोय पंधरा मिनिटात.
बर, मला आल्यास कॉल करा, मी येतो तिकडं. हं?
हो हो, ठीक ठीक.
ठीक, चालतंय. ते म- मध्यस्थी काय नाव त्याचं म्हणले?
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात.